नमस्ते फ्रेंड्स, आज आपण नवरात्र स्पेशल साबुदाणा जराही न वापरता एकदम झटपट तयार होणारा उपवासाचा वडा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. आता बऱ्याच वेळा उपवासाला काय होतं की साबुदाणा खाण्याचा कंटाळा येतो किंवा साबुदाणा खाऊ खायचं मन होत नाही, काहीतरी असं चवदार खायचं मन होतं. मग अशा टायमाला तुम्ही जराही साबुदाणा न वापरता वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत आता उपवासाचा वडा बनवू शकता. आणि हे वडे एवढे चविष्ट बनवून तयार होतात आणि थोडेही तेलकट बनत नाही, एकदम चवीला एकदम अप्रतिम. उपवास नसला तरीसुद्धा तुम्ही हे बनवून खाता आणि एवढे चविष्ट बनवून तयार होतात. चला तर लगेच वेळ वाया न घालवता लगेच बनवायला सुरुवात करूया. तर हे वडे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर एका मोठ्या वाटीमध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये मी छोट्या आकाराचे किंवा मिडियम आकाराचे पाच बटाटे ना उकडून घेतलेले आहेत. आता हे शिजवलेले बटाटे ना आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने किंवा तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. याच्यामध्ये कुठलेही बटाट्याचे गाठे राहता कामा नये. अशा पद्धतीने एकदम एकजीव बारीक करून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी व्यवस्थित असे बटाटे बारीक करून घेतलेले आहेत. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, छोटा एक चमचा जिरा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच मी इथं दोन हिरव्या मिरच्या बारीक अशा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या होत्या, त्या टाकून घ्यायच्या आहे. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर लगेचच चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा इथे मी टाकून घेतलेली आहे. आता लगेचच याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार भगरीचं किंवा वरई, कुणी वरईसुद्धा म्हणतं, हे वरईचं किंवा भगरीचं पीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी घरीच मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भगर ना बारीक अशी वाटून घेतलेली आहे. तर हे भगरीचं पीठ आपल्याला जसं जसं आवश्यकता लागेल ना तसं तसं आपण हे टाकून घ्यायचं आहे. गरजेनुसार आपल्याला टाकायचं, जास्त एक सोबतसुद्धा नाही टाकायचं. आणि आपल्याला याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वगैरे टाकायची अजिबात काही गरज लागत नाही. जे आपल्या बटाट्यामध्ये जे मॉइश्चर असतं त्याच्यामध्येच हे पीठ आपलं व्यवस्थित असं मळून तयार होतं, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी वगैरे टाकायचं नाही. आता ते पीठ मी मळून घेतल्यानंतर आणखी मी इथं थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे. थोडं थोडं करीतच जसं पीठ लागेल ना तसं टाकून घ्यायचं आहे. कोणाला थोडं लागू शकतं किंवा कोणाला जास्तही लागू शकतं आहे. तुमचे बटाटे किती मऊ किंवा किती कमी शिजले याच्यावर पिठाचं प्र प्रमाण अवलंबून असतं. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ना मी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. आता उरलेलं थोडंसं जे भगरीचं पीठ आहे ते सुद्धा सगळं इथं मी टाकून घेतलेलं आहे. तर मला टोटल इथं एक वाटी एवढं भगरीचं पीठ लागलेलं आहे. कोणाला कमी किंवा जास्तही लागू शकतं आहे. बटाटे जास्त गाळ शिजवायचे नाही, नाहीतर मग जास्त हे पीठ लागू शकतं आहे. आता सगळं पीठ मळून घेतल्यानंतर आपल्याला इथं लास्टमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे आणि छान असं तेलामध्ये हे पीठ आपल्याला परत एकदा मळून घ्यायचं अशा पद्धतीने वरचीवर. तर अशा पद्धतीने परत मी तेल लावून हे पीठ मळून घेतलेले आहे. छान असा ह्या पिठाचा गोळा तयार झालेला आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आता लगेचच आपण हे वडे बनवायला तयार सुरुवात करूया.
तर वडे बनवण्यासाठी एक पोळपाट घेतले आणि त्याच्यावरती असा हा पेपर मी ठेवून घेतलेला. तुम्ही बटर पेपर असेल तर बटर पेपर घेऊ शकता. जर बटर पेपर नसेल तर असाच एखादा वहीचा कागद घ्यायचा, त्याला तेल लावायचं आहे आणि अशा पद्धतीने एक मिडियम आकाराचा गोळ्याच्यावरती ठेवून हाताच्या किंवा बोटाच्या मदतीने अशा पद्धतीने गोलसर आपल्याला हा वडा तयार करून घ्यायचा आहे. हा वडा ह्या कागदावरून एकदम सहज निघतो, तुम्ही बघू शकता. दिसायलाही खूप छान दिसू राहिला आहे आणि वडा थापताना जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही, अशा मिडियम आकारामध्ये हा वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे. एकदम सहज निघतो आणि दिसायला एकदम सुंदर असा दिसू राहिला आहे. आणखी एक वडा मी तुम्हाला थापून दाखवते, एकदम सहज असा बनतो, बघू शकताय. जास्तही पातळ नाही किंवा जास्तही जाड नाही, अशा पद्धतीने आपल्याला हा वडा थापून घ्यायचा आहे. जर अशा पद्धतीने तुम्हाला वडे बनत बनवता येत नसतील किंवा जमत नसतील तर तुम्हाला परत जास्त भगरीचं पीठ याच्यामध्ये टाकून पीठ थोडंसं घट्टसर करून पुरीसारखंसुद्धा लाटून घेऊ शकता. आता वडे तळण्यासाठी ना तेल अगोदरच गरम करून घेतले. तेल मस्त असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने हा वडा सोडून घ्यायचा आहे. वडा आपोआप तळल्यानंतर वरती येतो, मगच आपल्याला ह्याने उलथून घ्यायचं आहे किंवा अलटीपलटी करून व्यवस्थित असा दोन्ही बाजूनी हा वडा आपल्याला छान असा शेकून किंवा तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता वडा काय मस्त असा टम्म फुगलेला आहे आणि कलरही काय मस्त असा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. छान असं कुरकुरीत हे झालेलं आहे, वरून मस्त कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत हा वडा होतो. तर दोन्ही बाजून छान असा तळून झाल्यानंतर लगेचच आपल्याला याच्यामधलं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आणि हा वडा एखाद्या मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर हा वडा आता मी इथं काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने दुसराही वडा तुम्हाला एक तळून दाखवते. अलगद हाताने हा वडा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे आणि आपोआप हात वडा अशा तळल्यानंतर वरती येतो. मग आपल्याला अशा पद्धतीने झाऱ्याच्या मदतीने याला उलटी पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने छान असा हा वडा आपल्याला तळून घ्यायचा आहे. बघू शकता काय मस्त असे टम्म वडे फुगू राहिले आणि दिसायलाही काय छान असे दिसू राहिलेले आहेत, एकदम छान दिसू राहिलेले आहेत. आता अशाच पद्धतीने बाकीचे सगळे राहिलेले आपण वडे तळून घेऊयात. बघू शकता इथं अशा पद्धतीने मी सगळे वडे तयार करून घेतलेले आणि वडे हे किती छान झालेले आहेत, मस्त असे टम्म फुगलेले आहेत आणि दिसायलाही छान दिसू राहिले आहेत आणि जेवढे छान दिसते ना तेवढे चवीलासुद्धा एकदम अप्रतिम आणि एकदम चविष्ट असे लागतात आणि वरून एकदम मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला आवाजावरून समजत असेल, वरून छान असे कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत आणि मेन म्हणजे अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. कुठल्याही एखाद्या उपवासाच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा एकदम छान लागतात. उपवासाला सारखं सारखं साबुदाणा किंवा काय साबुदाण्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचा नक्कीच एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला एवढं आवडेल ना, तुम्ही साबुदाणा वडा विसरून जाता आणि सारखं असेच बनवता, कारण एकदम छान बनवून तयार झाले आहेत. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. एक लाईक नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.